श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, देव म्हणतात आपलं आयुष्य इतरांपेक्षा वेगळं असावं असं प्रत्येकाला वाटत असतं. आपल्यासोबत असणारे लोक आनंदी असावेत, आयुष्यात कोणत्याच गोष्टीची कमी नसावी असं प्रत्येकाला वाटतं. पण आपण तर आयुष्यभर लोक काय म्हणतील हाच विचार करत राहतो. पण लोकांचा केलेला विचार हा तुमच्या यशाचा सर्वात मोठा अडथळा होऊन जातो. आणि तुम्ही जर एवढाच विचार केला तर लोक काय विचार करतील, त्यामुळे तुमचे कोणतेही काम सुरूच होणार नाही. म्हणून लोकांचा अजिबात विचार करू नका, कारण तीच आपल्या जीवनातील सर्वात मोठा आजार आहेत की लोक काय म्हणतील. हा यशाचा सर्वात मोठा अडथळा आहे. तुम्ही अशा गोष्टींचा विचार करून वेळ वाया घालवू नका. तुम्हाला एखादी व्यक्ती आवडली असेल तर लोकांचा विचार करू नका, फक्त तुमचे आयुष्य जगा. तुमच्या आयुष्यात कधी असा प्रश्न पडला आहे का की आता काहीच होणार नाही? हा प्रश्न प्रत्येकाच्या आयुष्यात येतो, पण तुम्ही सर्व खूप शक्तिशाली आहात. देव म्हणतात कधी कधी एक आव्हान तुम्हाला घेरते, पण तेव्हा आपल्याला खूप चांगले आणि प्रेमळ लोक भेटतात. तेव्हा आपण आव्हानांवर सहज मात मिळवू शकतो. त्यामुळे थोडं हसा. प्रत्येकाला असे वाटते की त्याच्या आयुष्यात अनेक समस्या आहेत. लोक सहसा विचार करतात की कसे तरी त्यांचे जीवन परिपूर्ण होऊ शकते, परंतु असे कधीही होऊ शकत नाही. आयुष्यात नेहमीच चढ उतार असतील. कोणत्याही व्यक्तीची सर्व स्वप्ने कधीच पूर्ण होत नाहीत. काही लोक आपली स्वप्ने पूर्ण करण्यासाठी आपल्या प्रिय व्यक्तींपासून दूर राहतात, तर काही आपल्या प्रियजनांसाठी आपली स्वप्ने सोडून देतात. हे जीवनाचे सत्य आहे. त्यामुळे जीवनाचे सत्य स्वीकारा. जेव्हाही काही काम चुकते तेव्हा लोक नशिबाला दोष देऊ लागतात. हे अजिबात करू नका, कारण एखाद्या वेळी तुमच्यावर वाईट वेळ असू शकते, पण नेहमीच असे नसते. कारण वाईट काळानंतरही चांगली वेळ येतच असते. फक्त कष्ट करण्याची तयारी ठेवा. देव म्हणतात माझ्या मागे कोण काय बोलतं याने मला काहीच फरक पडत नाही. माझ्यासमोर काही बोलण्याची त्यांची हिंमत नाही, यातच माझा विजय आहे. कधीही कुणाच्या भावनांबरोबर खेळू नका, कारण तुम्ही हा खेळ सहज जिंकाल, पण समोरच्या व्यक्तीला तुम्ही या खेळात आयुष्यभरासाठी हरवून बसाल. देव म्हणतात जर तुम्ही ते एखाद्या व्यक्तीची वाट पाहत असाल जी तुमचे जीवन वाचणार आहे, तर तुम्हाला फक्त आरशात बघण्याची गरज आहे.
आपल्या मनासारखं कधीच घडत नसतं, हीच माझी ओळख असं नशीब म्हणत असतं. त्यामुळे सुखाला सामोरे जाण्यातच खरं कौशल्य असतं. त्यात जमिनीवर राहूनही आकाशात उडायचं असतं. आयुष्यात काही करून दाखवायचे असेल तर आपण काय आहोत यापेक्षा आपण काय होऊ शकतो याचा विचार करायला हवा. जगात अशक्य असं काहीच नसतं. विचार करण्यासाठी थोडा वेळ द्या, कारण ते शक्तीचे उगमस्थान आहेत. जीवनात कितीही कठीण प्रसंग आले तरी तक्रार करू नका, कारण परमेश्वर हा असा एक दिग्दर्शक आहे जो कठीण भूमिका नेहमी उत्कृष्ट कलाकारालाच देत असतो. देव म्हणतात, तुम्ही मला कैद करू शकता, माझा छळ करू शकता, माझे शरीर नष्टही करू शकता, पण माझ्या मनाला कैद करू शकणार नाहीत. आयुष्य म्हणजे पत्त्यांचा खेळ आहे. तो नुसता फुकट मिळालेला वेळ नव्हे. आयुष्य एक कोडं आहे, सोडवाल तितकं मोठं आहे. फुंकर मारून आपण दिवा विझवू शकतो, पण अगरबत्ती नाही. कारण ज्याचे कर्तव्य दरवळते त्याला कोणीही विझवू शकत नाही. देव म्हणतात, बौद्धिक स्वातंत्र्य संपादने व धैर्याने त्याचा उपयोग करणे हे प्रगतीचे मूळ आहे. बुडणाऱ्यांना किनाऱ्यावरून सूचना देतात ते सामान्य आणि स्वतःचा जीव धोक्यात घालून त्यांना वाचवतात ते असामान्य आहेत. आयुष्यात काही करून दाखवायचे असेल तर आपण काय आहोत यापेक्षा आपण काय होऊ शकतो याचा विचार करायला हवा. मन उदास उमगत नाही, आधार कसा शोधावा, स्वप्नातील पदर धुक्याचा हात कसा लावावा. मन थेंबाचे आकाश लाटांनी सावरलेलं, मन नक्षत्राचे रान अवकाशाने उतरवलेलं, मन गरगरते आवर्त, मन रानभूल, मन चकवा, मन काळोखाची गुफा, मन तेजाचे राऊळ, मन सैतानाचा हात, मन देवाचे पाऊल. दुबळ्या गळ्यातील झोळीत हा सूर्य कसा झेलावा, मन मनास उमगत नाही, आधार कसा शोधावा. चेहरा मोहरा याचा कधी कुणी पाहिला नाही, मन अस्तित्वाचा सिंधू भासाविण दुसरा नाही. या ओळखी नात्याचा कुणी कसा भरवसा द्यावा, मन उदास उमगत नाही, आधार कसा शोधावा. मित्रांनो, देव म्हणतात, आयुष्य नेहमी सुखदुःखाचा खेळ आहे, मात्र माणूस सुखाचे क्षण लगेच विसरतो आणि दुःख आयुष्यभर कुरवळत बसत असतो. खिशात यशाच्या शिखरांवर चढताना अपयशाची एखादी पायरी येणारच, पण याचा अर्थ त्या पायरीवरच रेंगाळत बसायचं असा होत नाही. अपयश आल्यावर तो आयुष्याचा एक भाग आहे असं समजून पुन्हा नव्याने प्रयत्न करत राहायचे असतात, कारण अपयशाच्या पाठोपाठ यश तुम्हाला नव्याने गवसणी घालण्यासाठी सज्ज झालेलं असतं. अशा वेळी निराश मनाला गरज असते ती भगवंताच्या विचारांची, ज्यातून स्फूर्ती घेऊ शकता तुम्ही आयुष्यात सर्व काही मिळवू शकता. देव म्हणतात, भरलेला खिसा माणसाला जग दाखवतो आणि रिकामा खिसा जगातील माणसं दाखवतो. ज्याला 100 किलो धान्याचं पोतं उचलता येतं त्याला ते विकत घेता येत नाही, आणि ज्याला विकत घेता येतं त्याला ते उचलता येत नाही. विचित्र आहे पण सत्य आहे. आपल्याला जे जे पाहिजे ते ते सर्व मिळाले तर जगायला गंमत आणि देवाला किंमत राहिली नसती. चांगले मित्र आणि चांगले औषधं हे आपल्या आयुष्यातील वेदना दूर करण्याचे काम करतात. फरक इतकाच की औषधांना एक्सपायरी डेट असते, पण मित्रांना नाही. बाळा, देव तुम्हाला म्हणतो, नकारात्मकता मनात धरणे सोडा, तुम्ही नेहमी सकारात्मक राहा अशी देवाची इच्छा आहे. तुम्ही जसे धाडसी आणि धैर्यवान व्हावे अशी सुद्धा त्यांची इच्छा आहे. बाळा, देव म्हणतो की कोणत्याही गोष्टींबद्दल चिंताग्रस्त होऊ नका, परंतु प्रत्येक परिस्थितीत धन्यवाद आणि प्रार्थना करा. संकटमुक्त व्हा, तुझ्याही आयुष्यात चमत्कार होणार आहे. देव सांगतात, तुमच्या आर्थिक परिस्थितीमध्ये, नातेसंबंधांमध्ये, करिअरमध्ये आणि तुमच्या कुटुंबामध्ये एक सकारात्मक बदल होत आहे. देव म्हणतात, जो माणूस हा व्हिडिओ पूर्ण बघणार तो भाग्यवान ठरणार. तुम्ही मला इतरत्र शोधू नका, मी तुमच्या जवळ येईल. त्यासाठी तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून मला भेटाल, त्यामुळे या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. देव म्हणतात, तुमचा माझ्यावर विश्वास असेल तर नक्कीच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असं टाईप करा. कठीण काळात नेहमी स्वतःला सांगा की शर्यत अजूनही संपलेली नाही, कारण मी अजून जिंकलो नाही. समुद्रातील तुफानी लाटांपेक्षा मनातील वादळे अगदी भयंकर असतात.
नेहमी लक्षात ठेवा की लोक उगवत्या सूर्याला नमस्कार घालतात, मावळत्या नाही. बाळा, देव म्हणतात की तू नेहमी लक्षात ठेव, आपल्याला खाली खेचणारी लोक आपल्यापेक्षा खालच्या पायरीवर असतात. यासाठी अतोनात प्रयत्न करा. जगाने तुम्हाला वेडं म्हटलं तरी पण काही हरकत नाही. सहमत असाल तर होय मी सहमत आहे असं टाईप करा. आणि अजूनही आपलं हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.